नमस्कार मैत्रिणींनो, स्किनसाठी ॲलोवेरा म्हणजेच कोरफड किती महत्त्वाचे असते मी आज हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ॲलोवेरा त्वचेसाठी खूप म्हणजे खूप अत्यंत महत्त्वाचे आणि उपयुक्त मानली जाते. त्यामध्ये नैसर्गिकरित्या व्हिटॅमिन A, C, E, antioxidant आणि एन्झाईमा असतात, जे त्वचेचे आरोग्य टिकवून ठेवतात. ॲलोवेरा त्वचेसाठी खूप फायदेशीर असते. त्याच्यामध्ये हायड्रेशन, त्वचेला नैसर्गिक ओलावा देते आणि ड्रायनेस कमी करते. सनबर्नसाठी उपयोगी असते. गरमी किंवा उन्हाळ्यामध्ये जळजळ झालेल्या त्वचेला ॲलोवेरा थंडावा जाते. अँटी अँझायनिंग गुणधर्म देखील ॲलोवेरामध्ये असतात. सुरकुत्या, रेषा कमी करण्यासाठी सुद्धा ॲलोवेरा खूप महत्त्वाचे असते. पिंपल्स, ॲक्नी कमी करण्यासाठी देखील ॲलोवेरा हे अँटीबायोटिक मानले जाते. डाग आणि टॅन कमी करण्यासाठी देखील ॲलोवेरा खूप म्हणजे खूप उपयुक्त असते. त्यासाठी नियमित वापरामुळे त्वचेला उजळ आणि मऊ दिसते. <coughs> त्वचेला रिफ्रेशिंग लूक आणि थकलेली त्वचाही कोरडी आणि टवटवीत ठेवण्यासाठी देखील ॲलोवेरा खूप महत्त्वाचे काम करते. ॲलोवेरा वापरायचे सोपे उपाय म्हणजे झोपण्यापूर्वी चेहऱ्याला ॲलोवेरा जेल लावावा. काकडी किंवा हळदीसोबत मिसळून फेसपॅक बनवावा. सनबर्न झालेल्या जागी थेट जेल लावावे. ताजे झाडाचे जेल वापरणे उत्तम, पण घरच्या झाडापेक्षा मार्केटमध्ये सुद्धा ॲलोवेरा जेल वापरणे हे केमिकल फ्री आहे का ते बघावं लागते. त्यासाठी एक काही खूप महाग नसतं. एक झाड लावायचं, एक 10 रुपयाच्या कुंडीमध्ये एक ॲलोवेराचं कोरफडीचं झाड लावायचं. ते तुम्ही कुठेही लावू शकता. तसं काही नाही का त्याला ऊनच पाहिजे तरच ते वाढतं. तर ॲलोवेरा ही खूप म्हणजे खूप महत्त्वाची असते. त्यासाठी मैत्रिणींनो, कृपया आपल्या घरात जसं एक तुळशीचं झाड असतं तसं एक ॲलोवेराचं झाड लावा. जर तुम्हाला ॲलोवेरासाठी स्किन केअरमध्ये ॲलोवेराचं सोपं रुटीन जर तुम्हाला मी सांगते, जर तुम्हाला ते रुटीन ऐकायचं असेल, हा व्हिडिओ पाहायचा असेल रुटीनचा, तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.